अन्य सगळे
आमच्या कार्य.
कार्यक्रमाच्या मागं ज्यांची शक्ती अनेक वर्षापासून उभी आहे ते आधार सावली फाउंडेशन या संस्थेच्या प्रमुख सौ भावना घाणेकर, कार्यक्रमाच्यासाठी या ठिकाणी अगत्याने उपस्थित असलेले महबूबभाई शेख, प्रशांतभाऊ पाटील, अन्य सगळे सहकारी, कलावंतांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनी, ज्यांचा सन्मान झाला ते सर्व कलाकार आणि मित्रांनो, एक संस्था याच परिसरामध्ये भावनाताई त्यांच्या सहकार्यांनी काढली. तसं रायगड जिल्ह्यामध्ये लहानशा परिसरामध्ये लहान कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती वाटते, पण कुटुंब लहान असलं, पार्श्वभूमी लहान असली तर दृष्टी मोठी असली तर काय करू शकतात याचा उत्तम दाखला या संस्थेच्या वतीनं जे काही काम चाललं आहे त्यामधून आला. संस्था ही जिथं कला आहे, कर्तृत्व आहे, अशा व्यक्तिमत्वाचा शोध घ्यायचा आणि त्यांचा समाजात सन्मान करायचा, त्यांना प्रोत्साहित करायचं, या प्रकारची भूमिका घेऊन आज या ठिकाणी काम करत आहे. आणि आपण ज्यांचा पुरस्कार देऊन सन्मान केला त्यातली प्रत्येक व्यक्ती ही सर्वसामान्य कुटुंबातली आहे, फारशी मोठी पार्श्वभूमी नसलेली आहे, पण एखाद दुसरा विचार, भूमिका, कला ही स्वीकारली तर तिच्यामध्ये शेवटपर्यंत कसं जाता येईल कर्तृत्व कसं दाखवता येईल यासाठी कष्ट करायची या भावनेनं या सगळ्या कलाकारांनी जे काही प्रयत्न केले त्याची नोंद या संस्थेने घेतली. संस्थेला आभार आणि कलाकारांचं अभिनंदन. अनेक ठिकाणून आपण आलात, कुणी कोल्हापूरहून आलं, कुणी साताऱ्यावरून आलं, कुणी खंदाऱ्यावरून आलं, कुणी जळगावातून आलं, आणखीन कुठून कुठून तरी आलेले आहेत. ही सगळी गावंसुद्धा एक प्रकारची कलेला प्रोत्साहन देणारी गावं आहेत. खानदेशाचा उल्लेख या ठिकाणी केला तर खानदेशामधून येणारा एक कलाकार हा महत्त्वाचा आहे, पण त्याच्या मागं बहिणाबाई चौधरींची दृष्टी ही आपण कधी विसरू शकणार नाही. आज खंदारे आणि बारामतीमधून एक मुलगी आपल्या पुढं आली, हे जरी खरं असलं तर त्या परिसरामध्ये मोरोपंतांच्यासारखा एक मोठा कवी हा जन्माला आला आणि मराठ्याच्या साहित्यामध्ये प्रचंड योगदान करून गेला. ती पार्श्वभूमी त्या ठिकाणी. आणि कोल्हापुरातून कर्तृत्व दाखवण्याच्यासाठी यशस्वी झालेला कलाकार, कोल्हापूर एका दृष्टीने कलापूर, कलेला प्रोत्साहन देणारी नगरी. अनेक कलाकार, अनेक उत्तम उत्तम माणसं जीवनाच्या वेगळ्या क्षेत्रामध्ये तयार करणारी, जिथं संघर्ष करायचा असेल तिथं संघर्ष, जिथं कर्तृत्व दाखवायचं असेल तिथं कर्तृत्व, जिथं कला दाखवायची असेल तिथं कला. आणि म्हणूनच कोले कोल्हापूर हे महाराष्ट्राचं एक आगळं वेगळं असं स्थान आहे. आणि मला आनंद आहे की तिथले कलाकार आज या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवण्याच्यासाठी यशस्वी झालो आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आला. मी एवढंच सांगत आहे की ज्यांना सन्मान मिळाला त्यांचं अभिनंदन, ज्यांना मिळाला नाही, ज्यांना मिळाला त्यांचा उत्साह, त्यांची कला आणि त्यांची दृष्टी ही नजरेसमोर ठेवून पुढच्या कार्यक्रमामध्ये आमच्या कामाने आम्ही या ठिकाणी सन्मान मिळवू हे जिद्दीनं ज्यांना मिळाला नाही त्यांनी गेलं पाहिजे आणि यानंतरच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या कर्तृत्वाची नोंद घ्यावी लागली असं कर्तृत्व ते दाखवतील अशा प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो. ज्यांनी कर्तृत्व दाखवलं त्या सगळ्यांच्या मनापासूनचं अभिनंदन. हे काम करत राहा.
यातून एक महाराष्ट्राला सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करण्याच्यासाठी जे काही करता येईल ते आपण करूया. राज्य मोठं करूया, देश मोठा करूया. हे होईल तर आपणही मोठे व्हाल, एवढंच या ठिकाणी सांगतो. दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद साहेब. आणि जाता जाता भावनाताईंच्या आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांना एवढंच सांगतो की साहेब, तुमच्या कडूगोड आठवणी साठवा आम्हाला. कट्टर कार्यकर्ता पाहिजे असेल तेव्हा.